पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. पाठात कोणाचा मुखवटा तयार केला आहे? पाठात हत्तीचा मुखवटा तयार केला आहे. हत्तीचा मुखवटा कशाचा बनवायचा आहे? चेहऱ्याच्या आकाराच्या कागदाच्या साध्या बशीचा हत्तीचा मुखवटा बनवायचा आहे. स्टेपलरच्या मदतीने किती कान मुखवट्याला जोडायचे आहेत? स्टेपलरच्या मदतीने 2 कान मुखवट्याला जोडायचे आहेत. लांब त्रिकोणी आकारात कापलेला जाड कागद काय म्हणून वापरायचा आहे? लांब त्रिकोणी आकारात कापलेला जाड कागद सोंड म्हणून वापरायचा आहे.